Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. बालमित्रांनो, आज आपण दिलेल्या संख्यावरून संख्या तयार करणे आणि दिलेल्या अंकापासून जास्तीत जास्त संख्या तयार करणे या घटकाअंतर्गत जे काही व्यवसायामध्ये प्रश्न आहेत ते आज आपण सोडवणार आहोत. काल काही प्रश्नांचा आपण सराव केलेला आहे आणि ह्या व्यवसायामधले राहिलेले जे प्रश्न आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तर तुम्ही प्रश्न व्यवस्थित समजून घ्यायचे आहेत, वहीमध्ये लिहून काढायचे आणि त्याची रीत न पाहता तुम्ही त्याचा सराव करायचा आणि आपलं उदाहरण कुठं चुकतंय ते नंतर तुम्ही पाहायचं आहे. तर चला मग आता आपण प्रश्न सोडवूया. प्रश्न 105 या अंकापासून तयार होणाऱ्या तीन अंकी सर्व संख्यांची बेरीज किती? तर आपल्याला या ठिकाणी 105 असे तीन अंक दिलेले आहेत. तर या अंकापासून आपल्याला तयार होणाऱ्या तीन अंकी संख्या जेवढ्या आहेत त्या सगळ्या संख्यांची काय करायची आहे, बेरीज करायची आहे. तीन अंकी संख्या आपल्याला बनवायची आहेत. तर आता या ठिकाणी 0 आलेला आहे. आता आपल्याला संख्या बनवण्यासाठी 1 आणि 5, त्यामुळे यापासून संख्या बनणार आहेत 4. जर 0 वगळता दुसरा अंक असता तर आपल्या संख्या किती बनल्या असत्या? अगदी बरोबर 6. तर आता आपल्या संख्या अगदी फक्त 4च बनणार आहे. तर आता आपण त्या संख्या बनवून घेऊया. आता 1 पासून सुरू होणारी या ठिकाणी संख्या आहे 105. त्यानंतर 1 पासून सुरू होणारीच आपण लगेच दुसरी बनवूया 150. आता ह्या 100 पासून आता कोणतीही संख्या बनत नाही. आता आपण 500 पासून संख्या बनवूया, 510. आता त्यानंतर 501. तर अशा पद्धतीनं काय झाल्या, या संख्या बनलेल्या आहेत. आता दुसरी कुठलीही संख्या बनत नाही. 105, 150, 510, 501. आता ह्या ज्या आपल्या संख्या बनलेल्या आहेत त्या सर्व तीन अंकी संख्यांची आपल्याला काय करायची आहे, बेरीज करायची आहे. तर आता आपण ह्या चारही संख्यांची या ठिकाणी बेरीज करू. या ठिकाणी एकाखाली एक व्यवस्थित मांडू. 105 अधिक 150 अधिक 510 अधिक 501. आता एककाखाली एकक, दशकाखाली दशक आणि शतकाखाली शतक अशी जर तुम्ही मांडणी केली तर तुमचं गणित चुकणार नाही. जर इकडे इकडे अंक झाले तर तुमचे गणित चुकण्याची शक्यता असते. आता एककाच्या घराकडून बेरीज करूया. 5 आणि 0 0 परत 5 आणि 1 6. आता दशकामध्ये पण 0 आहे दोन ठिकाणी, 5 आणि 1 6. त्यानंतर 1 आणि 1 2, 2 आणि हे 5 7, 7 आणि 5 12. आपली बेरीज किती आली ह्यांची? 1266 किंवा 1266. तर असा पर्याय आपण शोधायचा आहे. तो पर्याय क्रमांक आहे या ठिकाणी तिसरा. तर अशा पद्धतीने व्यवस्थित हा प्रश्न वाचायचा, त्याच्यामध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे ते समजून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हे गणित सोडवायचं आहे. प्रश्न अतिशय सोपे आहेत. तर आता आपण पुढचा प्रश्न पाहूया.
7 5 2 4 8 या अंकापैकी 3 अंक घेऊन तयार होणारी 3 अंकी लहानात लहान समसंख्या कोणती? पहा या ठिकाणी आपल्याला किती अंक दिलेले आहेत? 7 दिलेला आहे, 5 दिलेला आहे, 2, 4 आणि 8 एवढे सारे अंक दिलेले आहेत. आणि हे सगळे अंक आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्यांच्यापासून किती अंकी संख्या बनवायची आहे? 3 अंकी. लहानात लहान. आता पहा पुढचा भाग नीट समजून घ्या. 3 अंकी लहानात लहान समसंख्या आपल्याला बनवायची आहे. त्यामुळे आपण काय करायचं आहे, या अंकामधला लहान अंक कोणता आहे? सगळा 2. तर आपण ह्या 200 पासून सुरू होणाऱ्या सगळ्या संख्या या ठिकाणी बनवून घेऊया. सर्वात लहान आपल्याला समसंख्या बनवायची आहे. आता समसंख्या कशी ओळखायची आहे? तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असतो ती समसंख्या असते. तर आता जर तुम्ही निरीक्षण केलं तर हे गणित तुम्हाला पर्यायावरून तर 0 मिनिटात सोडवता येतं. तर पहा इथं ह्या पहिल्या पर्यायात 4 आहे, दुसऱ्या पर्यायात 5 आहे, म्हणजे पहिली पण समसंख्या आहे, दुसरी विषम आहे, तिसरी सम आहे, चौथी विषम आहे. तर आता या ठिकाणी दोनच पर्याय काय आहेत? समसंख्येचे आहेत. तुम्ही ह्या दोन पर्यायातून सुद्धा लहान मोठेपणा ठरवून हे उदाहरण सोडवू शकता. पटकन येतं परीक्षेमध्ये अशा ट्रिक्स वापरायच्या आणि तुम्ही उदाहरणं सोडवायची. अशा संख्या तयार करत बसायचं नाही, आपलं लॉजिक लावायचं, पर्यायाकडे निरीक्षण करून पाहायचं आणि अशा पद्धतीनं गणित सोडवायचं, जेणेकरून आपला त्या ठिकाणी वेळ वाचणार आहे. तर आता आपण 200 पासून सुरू होणाऱ्या संख्या या ठिकाणी बनवूया. पहिली संख्या आपण बनवलेली आहे 248. त्यानंतर आता आपण बनवूया 284. त्यानंतर आपल्याला एकक स्थानी काय पाहिजे? आता 200 पासून 8 किंवा 4 एकक स्थानी यायला पाहिजे, तरच ती आपली समसंख्या बनणार आहे. आता परत 258 बनवू, परत 2 8 4. तर अशा पद्धतीने काय होतात, पुन्हा काय होतात, मोठ्या संख्या बनत चालतात. तर ह्या सगळ्या काय आहेत, समसंख्या बनलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या समसंख्येपैकी सर्वात लहान समसंख्या तुम्हाला कोणती दिसते पहा बरं या ठिकाणी. आता या ठिकाणी 284 डबल डबल हा आलेला आहे, हे की नाही. तर आपण 2 7 5 2 7 4 अशी ही काय होते या ठिकाणी समसंख्या बनते. पण आपल्याला लहान सगळ्यात बनवायची आहे, त्यामुळे 2 नंतरचा लहान अंक 4 आहे आणि आपल्याला समसंख्या बनवायची आहे, त्यामुळे शेवटी एक अंक आपल्याला एकदाच वापरायचा आहे, त्यामुळे सर्वात लहान आपली समसंख्या येणार आहे 248. आपण जर पर्यायाचं निरीक्षण केलं तर पहिला पर्याय आणि तिसरा पर्याय ह्या दोन्हीमध्ये समसंख्या आहेत. तर पहिला आहे 284 आणि तिसरा आहे 248. मग ह्या दोन्हीमधलं कोण मोठं आहे कोण लहान आहे ते तुम्ही ठरवायचं. आता आपल्याला इथं काय विचारलेलं आहे, लहानात लहान. मग आपण लहान संख्या कोणती आहे तर 248, पर्याय क्रमांक 3. तर आपण काय करायचं आहे, पर्याय क्रमांक 3 तुम्ही परीक्षेमध्ये रंगवायचा आहे. आता आपण पुढचा प्रश्न लगेच पाहणार आहोत.
तर पहा, प्रश्न आहे, एक अंक एकदाच वापरून आणि 9 हा अंक नसलेली 3 अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? आता आपल्याला काय सांगितलेलं आहे त्यांनी, एक हा अंक तुम्ही एकदाच वापरायचा आहे आणि 9 हा अंक नसलेली ह्या पर्यायामधून आपल्याला शोधायचा आहे. 9 हा अंक नसलेली 3 अंकी सर्वात मोठी संख्या. आता आपल्याला काय म्हटलंय, 9 हा अंक नसलेली. आता 9 हा अंक नसलेल्या संख्या कोणकोणत्या आहेत? पहिल्या पर्यायात आहे त्याच्यामुळे हा येत नाही. दुसऱ्या पर्यायात एक 867 हा दुसरा पर्याय. आता तिसऱ्यामध्ये पण 9 आहे त्याच्यामुळे तो पण आपण घ्यायचा नाही, म्हणजे पहिला पर्याय गेला, तिसरा पर्याय गेला. आता चौथा पर्याय पहा 876. तर ह्या दोन्हीपैकीच काय करायचं आहे आपल्याला, सर्वात मोठी संख्या ठरवायची आहे. आता 867 आणि 876 ह्याच्यामधलं मोठं कोण आहे? आपल्याला संख्यांचा लहान मोठेपणा झाला होता, त्यावेळेस हे सगळे नियम माहीत झालेले आहेत. आता या ठिकाणी 8 शतक आहे, या ठिकाणी पण 8 शतक आहे. शतक जर समान असेल तर आपण दशक पाहायचं आहे. या ठिकाणी 6 दशक आहेत, या ठिकाणी 7 दशक आहेत, त्यामुळे 7 दशक जास्त आहेत. त्यामुळे ही जी संख्या आहे चौथ्या नंबरची 876 ही संख्या काय आहे, 867 पेक्षा मोठी आहे. त्यामुळे 876 पर्याय क्रमांक किती आहे, 4. त्यामुळे आपल्याला प्रश्नामध्ये जो भाग विचारलेला होता त्याला लागून हा चौथा पर्याय येतो. तर बघा, 9 हा अंक नसलेली 3 अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? आपण सर्वात मोठी संख्या म्हटलं की तिकडे 3 अंकी संख्येचा विचार करतो, तर तो विचार करायचा नाही, तर आपल्याला पर्यायामध्ये दिलेल्या संख्येवरून ठरवायचा आहे. म्हणून आपला पर्याय क्रमांक 4 आलेला आहे, तुमच्या लक्षात आलेला आहे. आता आपण पुढचा प्रश्न लगेच पाहूया. खाली दिलेल्या गटांपैकी कोणत्या गटातील अंकापासून प्रत्येक अंक एकदाच वापरून 3 अंकी लहानात लहान संख्या मिळेल? आता हे आपल्याला 4 पर्याय जे दिलेले आहेत ते आपले गट आहेत. ह्या गटांचा वापर करून काय करायचं आहे, आपल्याला प्रत्येक अंक एकदाच वापरायचा आहे, कोणताही अंक आपण डबल वापरायचा नाही. आणि त्यापासून काय करायचं आहे, 3 अंकी लहानात लहान संख्या आपल्याला बनवायची आहे. तर आता आपण पहिल्या पर्यायाची संख्या बनवूया. आता ह्याची 2 3 4 लहान, 2 3 4, पहिली आली 234 पहिल्या पर्यायाची. आता दुसऱ्या पर्यायामध्ये पाहूया, सगळ्यात लहान अंक 1 आहे, ह्या तिन्हीमधलाच लहान मोठेपणा ठरवायचा, त्यानंतर 2, त्यानंतर 5, 125. आता तिसऱ्या पर्यायामध्ये पहा 1 0 3, आता ह्याच्यामध्ये सर्वात लहान 1 आहे, त्यानंतर 0, त्यानंतर 3, ही संख्या आली 103. आता चौथ्या पर्यायामध्ये लहान संख्या आपल्याला बनवायची आहे, त्यामुळे सुरुवातीला येणार आहे 3, नंतर 0 आणि नंतर 7, 307.
आपल्याला काय विचारलंय? 3 अंकी लहानात लहान संख्या मिळेल. आता 3 अंकी लहानात लहान कोणती संख्या झाली बरं याच्यामध्ये? पहिली 234, दुसरा 125, तिसरा 103 आणि चौथा आहे 307. तर आपला येणार आहे सर्वात लहानात लहान संख्या कोणती आहे? 103. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 जो आहे तर ह्या गटातील अंकापासून आपल्याला काय होणार आहे? 3 अंकी लहानात लहान संख्या मिळणार आहे. नाहीतर तुम्हाला 3 अंकी लहानात लहान संख्या म्हणजे तुम्ही 100 असा विचार कराल, तो परीक्षेमध्ये पर्याय तिथं नसणारच आहे किंवा काही काही वेळेला तुम्हाला फसवण्यासाठी दिला पण जाईल, त्यावेळेस तुम्ही अजिबात फसायचं नाही. तर प्रश्न सोडवत असताना तुम्ही सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे तुम्हाला प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे हे समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर आपल्याला लक्षात राहत नसेल तर तुम्ही त्या भागाला पेन्सिलनं किंवा पेननं अंडरलाईन करून ठेवायची, म्हणजे तुमचं त्याच्याकडं लक्ष जाऊन ते उत्तर काढण्याच्या दिशेनं तुम्ही काय कराल, योग्य ती क्रिया कराल. तर अशा रीतीनं आपला पर्याय क्रमांक आलेला आहे 3. परीक्षेमध्ये तुम्ही पर्याय क्रमांक 3ला गोल करायचा आहे. तर अशा पद्धतीनं ही काय आहेत ह्या दिलेल्या अंकापासून संख्या तयार करणे यावर आधारित अशा स्वरूपाचे तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. तर चला मग आणखीन एक आपण पुढचा प्रश्न पाहूया. 173 या अंकापासून 500 पेक्षा मोठी कोणती संख्या तयार होईल? पहा आता या ठिकाणी आपल्याला 3 अंक दिलेले आहेत, 1 7 3. आता यापासून काय करायचं आहे आपल्याला? 500 पेक्षा मोठी. तर या ठिकाणी तुम्ही तुमचं डोकं थोडंसं वापरायचं आहे. तर 500 पेक्षा मोठी म्हणले की 5 पेक्षा मोठा अंक कोणता आहे यामध्ये? 7 आहे. मग आपण काय करायचं, 7 पासून तयार होणाऱ्या सगळ्या संख्या बनवायच्या. तर पहा आता 7 पासून सुरू होणारी कोणती कोणती संख्या बनते पहा, 7 1 3, 713. आता इथल्याच अंकाची अदलाबदल करायची, 7 3 1, 731. अजून संख्या बनतात का? आता नाहीत बनत. म्हणजे कोणकोणती संख्या बनली? 713. 713 आहे का ह्याच्यामध्ये? आहे. इथं एक आहे डला. परत 731 आहे का? तर आहे. म्हणजे आपला पर्याय काय येणार आहे? आता दोनच संख्या आलेल्या आहेत, ब आणि ड. मग आपण शोधायचं फक्त ब आणि ड असा कुठं आहे पर्याय? तर बघा फक्त ब आणि ड आपला पर्याय क्रमांक आहे 4. तो तुम्ही परीक्षेमध्ये रंगवायचा आहे. आपण या ठिकाणी टिक मार्क केलेली आहे. तर चला आपण आता पुढचा प्रश्न लगेच सोडवूया. 9 0 6 या तीनही अंकांचा वापर करून तयार होणारी 3 अंकी लहानात लहान संख्या कोणती? आपल्याला ह्या अंकांचा वापर करून काय करायचं आहे? 3 अंकी लहानात लहान संख्या बनवायची आहे. आता लहानात लहान संख्या बनवणं अतिशय सोपं आहे. तर पाहता 9 0 6. आता ह्या तिन्हीमधला लहान अंक तुम्ही 0 धरता, परंतु जर आपण सुरुवातीला 0 घेतला आपल्याला या ठिकाणी 9 0 6 या अंकापासून काय करायचे आहे? 3 अंकी लहानात लहान संख्या बनवायची आहे.
तर आता आपण जर सुरुवातीला 0 घेतलं तर काय योग्य ती संख्या बनत नाही, ती दोनच अंकी संख्या तयार होते. मग 9 आणि 6 यांच्यामधला लहान मोठेपणा ठरवायचा. लहान संख्या बनवायची आहे त्यामुळे आपण लहान अंक अगोदर घ्यायचा. आता 2 नंबरला आपण 0 घ्यायचं आणि नंतर शेवटी सगळ्यात मोठा अंक घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपली संख्या कोणती बनलेली आहे? 609. तर हा 609 आहे पर्याय क्रमांक आपला ब. मग आता इथं ब ला लगेच दुसरा आहे म्हणून परीक्षेमध्ये तुम्ही गोल तो रंगवताय, तिथं चूक करायची नाही. तर खाली तुम्हाला असे पर्याय दिलेले आहेत. मग कोणत्या ठिकाणी फक्त ब योग्य आहे असा दिलेला आहे तो पर्याय क्रमांक तुम्ही शोधायचा आहे. बऱ्याच मुलांचा हा गोंधळ होतो, उत्तर काढतात बरोबर पण ब किती नंबरला आहे? 2 नंबरला. लगेच परीक्षेमध्ये तो 2 नंबरचा गोल रंगवतात, तसं करायचं नाही. तर फक्त ब योग्य असा कुठं आहे तर तो आहे पर्याय क्रमांक 3. आपण जर 2 नंबरला गोल केलं तर आपला प्रश्न चुकू शकतो, त्यामुळं आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3, फक्त ब योग्य. तर अशा पद्धतीनं काय करायचे आहे, तुम्ही अशी व्यवस्थित उदाहरणं समजपूर्वक वाचून सोडवायची आहेत. तर चला मग आपण लगेचच पुढचा प्रश्न पाहूया आणखीन. 4 7 5 या अंकापासून तयार होणारी मोठ्यात मोठी विषम संख्या कोणती? आता आपल्याला विषम संख्या बनवायची आहे आणि ती पण मोठ्यात मोठी. सुरुवातीला आपण विषम संख्या कशी ओळखायची ते तुम्हाला अगोदर झालेलंच आहे, तरी पण अजून एकदा सांगते. तर ज्या संख्येच्या एककस्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी एखादा अंक येतो ती काय असते? विषम संख्या असते. तर आपल्याला काय करायचं आहे, मोठ्यात मोठी विषम संख्या या अंकापासून बनवायची आहे. 4, 7 आणि 5. तर आता आपण काय करूया, सगळ्या विषम संख्या बनवून घेऊया या ठिकाणी. तर आता विषम संख्या म्हटलं की काय होणार आहे, एकक स्थानी किती येणार आहे, 5 आणि 7 हे अंक येणार आहेत. तर आपल्याला मोठ्यात मोठी बनवायची आहे. तर आता आपण 700 पासून सुरू होणारी बनवू. सगळ्यात मोठा अंक तो आहे, एकक स्थानी आपण 5 घ्यायचा आहे, 7 4 5. आता जर च्या अदलाबदली केली तर काय होईल, समसंख्या बनते. त्यामुळे आपली सर्वात मोठी विषम संख्या कोणती बनणार आहे, 745. मग 745 कुठं आहे, अ ला आहे. मग फक्त अ असं कुठं आहे तर पर्याय क्रमांक 4 आहे, फक्त अ योग्य. आपण तो गोल परीक्षेमध्ये रंगवायचा आहे, आपण या ठिकाणी टिक करूया. तर बघा आता हा पुढचा जो प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या ही प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार झालेली आहे? हा प्रश्न तुम्ही घरी सोडवायचा आहे आणि ह्याचं उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्सला टाकायचं आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला काय करायचं आहे, कमेंटद्वारे कळवायचं आहे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. जे नवीन आलेले असतील त्यांनी सबस्क्राईब करून काय करायचं आहे, सर्व व्हिडिओ पाहायचे आहेत. त्यामुळे सर्वांनी व्यवस्थित अभ्यास करा. उद्या आपण लगेच भेटूया नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह. तोपर्यंत छान अभ्यास करा, छान राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.